नमस्कार भावांनो, तर स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे आपला thumbnailवरती. तर thumbnail कसं बनवायचा ते आपण आज शिकणार आहोत. तर आपल्याला thumbnail बनवण्यासाठी एक आपल्या कोणते ॲप्लिकेशन लागणार आहे ते तुम्हाला आज सांगणार आहोत. तर आपल्या thumbnailसाठी पिक्सल ॲप ॲप्लिकेशनची गरज पडेल, ते आपण ओपन करून घ्यायची. पिक्सल ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ओकेवर दाबून टाकायचं आहे. सॉरी भावांनो, पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतलं, कॅन्सल करून टाकायचं. कॅन्सल करून टाकल्यानंतर तुम्हाला आता इथं थ्री डॉटवरती यायचं आहे. थ्री डॉटमध्ये इमेजवरती यायचं आहे. इमेजवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सॉरी, इथे यायचं आपले काय thumbnail करून घ्या. इथे चॅनलवरती आहे. चॅनल म्हणजे तुम्हाला YouTube thumbnails, हां YouTube thumbnails okay करून करायचे. ओके करून घेतलं तुम्हाला काय करायचं आहे, इथे यायचं, ते इथं कलर रिपीटमध्ये यायचे. कलर रिपीटमध्ये आलं तुम्हाला काय करायचं आहे, ब्लॅक सेट करून घ्यायचे. ब्लॅक सेट करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता एक एवरती यायचे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गॅलरीमध्ये यायचे आहे. गॅलरीमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गॅलरीमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं बघा ही PNG तुम्हाला देतो, ही डाउनलोड करून घ्यायची आणि तुम्हाला लावून घ्यायचे. लावून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ओके करून घ्यायचे. ओकेवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं वाढवून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बघा हे जो आहे ते ह्याला क्लिक करायचे आणि ह्याला थोडं म्हणजे कमी करून घ्यायचे. कमी करून घेतल्यानंतर म्हणजे 50 करून घ्या. राईटमध्ये ऑप्शनमध्ये क्लिक करून घ्यायचे. इथे काय करायचं आहे, लॉक करून टाकायचे. लॉक करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता फोटो घ्यायचे आहेत. फोटो कसे घ्यायचे आहे, डबल इमेजवरती यायचे आहे. इमेजवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या फोटोवरती तुम्हाला thumbnail बनवायचे, म्हणजे हां ज्या फोटोवर thumbnail बनवायचे तुम्हाला काय करायचं, आता मी स्क्रीनशॉट करून घेतलेलं आहे, ते स्क्रीनशॉट तुम्हाला मारून घ्यायचे आहेत. मारून घ्यायचे बघा अशा प्रकारे. एवढा आहे इथे 9, 9 आणि 16 ह्याच्यावर क्लिक करून टाकायचे. क्लिक करून टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं, साईज निवडून ठेवा तुम्ही. साईज निवडून ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं, डबल अजून कॉपी करून घ्यायचे. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता हे द्यायचे ओके सफेद करून का टाकायचे, आपला सब म्हणजे पांढरा सिलेक्ट करून ठेवायचे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओके ते अशा प्रकारे वाढवून ठेवायचं तुम्हाला दोन. अशा प्रकारे वाढवल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सेंटरमध्ये घ्यायचे. सेंटरमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो वरचा फोटो आहे ते असं खाली दाबून घ्यायचे. दाबून घेतल्यानंतर तुम्हाला थोडं ते जो इथं तुम्हाला हे दिसतं ना प्लसवरती यायचे, असे वाढून घ्यायचे. वाढून घेतल्यानंतर हो का थोडं तुम्हाला कमी करून घ्यायचे. ह्याला कमी करून घेतल्यानंतर तुम्हाला सेंटर करून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे एकदा ह्याला लॉक करून घेतो. आता तुमच्या हिशोबाने आता तुम्ही करून घ्या. हां, हो का भावांनो, आता झाले. आता ते यायचे. इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता इथं राईट वरती तिथं दिसेल तुम्हाला लेफ्ट साईडला येऊ, याला क्लिक करून टाकायचं आणि ह्याला सेट करून टाकायचं. अशा प्रकारे सेट करून तुम्हाला काय करायचं, प्लसवरती यायचे. ह्याला प्लसवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला थोडं म्हणजे थोडं कमी करून घ्यायचे, असे कमी करून घ्यायचे. असे कमी करून घेतल्यानंतर तुम्हाला थोडं अशा प्रकारे वाकडी करून घ्यायची याला फोटोला. वाकडी करून घेतल्यानंतर तुम्हाला आता ह्याला लॉक करून टाकायचे. लॉक केल्यानंतर दुसरा फोटो घ्यायचे तुम्हाला. आता दुसरा फोटो घ्यायचे आपल्याला. दुसरा फोटो घ्यायचा आता. हां, ह्या फोटो घ्यायचे. आता फोटो घ्यायचे, ह्याला बी असंच करून टाकायचे, ह्याला बी सेम करून टाकायचे. आता ह्याला बी कॉपी करून घ्यायचे. कॉपी करून घेतल्यानंतर थोडं वाढून घ्यायचे. वाढून घेतल्यानंतर तुम्हाला सेंटर करून घ्यायचे. सेंटर करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे कलरमध्ये घ्यायचे, तुम्हाला पांढरा सिलेक्ट करून घ्यायचे. पांढरा सिलेक्ट घेतल्यानंतर आता आपण खाली घ्यायचे. तर खाली घेतल्यानंतर ह्याला पहिला फोटो लॉक करून टाकायचे. लॉक करून तर प्लसवरती यायचे. प्लसवरती आल्यानंतर तुम्हाला असं वाढून घ्यायचे. वाढून घेतल्यानंतर थोडा साईज कमी करून घ्या. साईज कमी करून घेतल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. अशा प्रकारचे इंटरफेस दिसून जाईल तुम्हाला. अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. आता ह्याला तसंच करून टाकायचे, लॉक करून घ्यायचे. लॉक करून घेतल्यानंतर आता तुम्हाला बॅक यायचे. बॅक आल्यानंतर थोडं अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचे. रोटेट करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे लावून टाकायचे.
अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर तुम्हाला आता ह्याला बी लॉक करून टाकायचे आहे. लॉक करून टाकल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, आता इथं एक वरती यायचे, ए वरती आल्यानंतर टेक्स्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, अशा प्रकारे लोगो घ्यायचे तुम्हाला. एक लोगो म्हणजे पाव का ह्या सिम्बॉल घेतल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, सेंटरमध्ये घ्यायचे सिम्बॉल असेल. सिम्बॉलला बी सेंटरमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आता इथे फॉन्टमध्ये यायचे. फॉन्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला आयफोनचे फॉन्ट घ्यायचे. आयफोन फॉन्ट तुम्हाला आता पुन्हा ते नंतर देईल तुम्हाला. हो का, असं दिल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, इथं आता तुम्हाला आता ह्याला सेंटर करून घेतल्यानंतर सेंटर ह्याला बी कॉपी करून घ्यायचे. कॉपी करून घेतल्यानंतर आता तुम्हाला ह्याला बी सेंटरमध्ये घ्यायचं आहे, थोडंसे वाढवून घ्यायचे याला, सॉरी. हो का, आता ह्याला कलरमध्ये बदलून टाकायचं आपल्याला. तुम्हाला आता कलर तर तुम्हाला कलरमध्ये घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला लय अवघड होईल आता. सॉरी भानू. आता एक साईज करून घ्यायची. आता ह्याला असे करून घ्यायचे. आता इथे घ्यायचे. इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे करून घ्यायचे. असं करून घेतलं ह्याला असं डायरेक्ट कमी करून घ्यायचं. कमी करून घेतल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, जो वरचा फोटो आहे आणि ह्याची असं दाबून एक करून टाकायचे, ग्रुप बनवून टाकायचे. ग्रुप बनवून टाकल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, आता पेन्सला तुम्हाला आता कलरमध्ये यायचे. कलरमध्ये असे करून घेतलं तर तुम्हाला पांढरा करून घ्यायचे. पांढरा करून घेतल्यानंतर तुम्हाला आता काय पहिल्या जे लॉक करायचे, लॉक करून घेतलं ह्याला सेंटरमध्ये घ्यायचे. सेंटरमध्ये घेतल्यानंतर ह्याला दाबून असं खाली घ्यायचे, सिम्बॉलच्या खाली. सिम्बॉलच्या खाली घेतल्यानंतर आता तुम्हाला अशा प्रकारे सेंटरमध्ये करून घ्यायचे. सेंटरमध्ये करून घेतलं ह्याला आता काय प्लसवर येऊन झूम करून बघायचे ह्याचे आता झाले की नाही. ओके, अशा प्रकारे झाला आपला, म्हणजे एक साईडचा व्हिडिओ झालेला आहे, म्हणजे एक साईडचा आपला झाला आहे.
ते एक साईडचं झाल्यानंतर तुम्हाला आता ह्याला बी असं ग्रुपमध्ये बनवून टाकायचं आहे. ग्रुप बनवून टाकल्यानंतर बॅक यायचे, बॅक नंतर प्लसवर दाबून घ्यायचं आहे झुमिंगमधून. झुमिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं झालं, थोडीशी बारकं करून घ्यायचे. बारकं करून घेतल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं, आता तुम्हाला साईडला करून घ्यायचे असे दाबून अशा प्रकारे. तर तुमचं ह्याला लॉक करून टाकायचे. लॉक करून टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचे, ट्रेंडिंगमध्ये यायचे. ट्रेंडिंग म्हणजे टेक्स्टवर यायचे. टेक्स्टवर आल्यानंतर आपलं ट्रेंडिंगमध्ये घालून टाकायचे. ट्रेंडिंग, हां, अशा प्रकारे ट्रेंडिंग तर मी कॉपी करून घेतलेलं आहे ट्रेंडिंग म्हणून. हे असे दाबून टाकायचे. ह्याला अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचे. थोडं थोडं रोटेट करून घेतल्यानंतर आता तुम्हाला आता ह्याला फॉन्ट लावून घ्यायचे. आता फॉन्ट तुम्हाला तर फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. फॉन्ट तुम्हाला हो का, जे जो फॉन्ट आहे त्या फॉन्टला, सॉरी ते बी फॉन्ट नाही हो का, हेच फॉन्ट आहे तुम्हाला आता. हां, फॉन्ट ह्योच आहे. आता फॉन्ट तुम्हाला हे लावून टाकायचे. आता एवढा फॉन्ट लावल्यानंतर सॉरी हां, दुसरं फॉन्ट लावायचं होतं आपल्याला, ट्रेंडिंग फॉन्ट. हां, तर तुम्हाला अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर थोडे इथे यायचे, थोडं वाढवून घ्यायचे. अशा प्रकारे वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला आता इथे यायचं आहे असं अशा प्रकारे लावून टाकायचे. अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर ह्याला डबल कॉपी करून घ्यायचे. कॉपी करून घेतल्यानंतर मग तुम्हाला इंस्टाग्रामचे नाव घ्यायचे, इंस्टाग्राम, अशा प्रकारे नाव घ्यायचे. असं नाव घेतल्यानंतर तुम्हाला आता अशा प्रकारे वरी घ्यायचे, थोडंसं याला सॉरी थोडंसं याला असं बारकं करून घ्यायचे आणि ह्याला असं करायचे मोठं, थोडं असं मोठं करायचे. आणि ह्याला काय करून टाकायचं आता, सॉरी, आता ह्याला कलर द्यायचे आपल्याला. कलर कसं द्यायचं आहे, आता इथं खाली यायचे. खाली ग्रुपमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता बघा इथं सफेदचं आहे, सफेद आपला पांढरा आणि काळा ग्रुप करून ठेवलेलं अशा प्रकारे द्यायचे. ह्याला तसंच करून टाकायचे, ह्याला बी कलर द्यायचे डबल तसंच हो का. अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला आता ह्याला डबल कॉपी करून घ्यायचे.
कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एडिटचं नाव टाकायचं आहे, एडिटर. हो का, असं नाव दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला एक द्यायचे, तुम्हाला आता नाव, सॉरी एक फोटो द्यायचा आहे, म्हणजे कॅपकटचा फोटो द्यायचा आहे. आता कॅपकटचा फोटो तुम्हाला आता देईन मी. आता मला पेंट्रेसमधून ॲपमधून डाउनलोड करून घ्यायचे आहे. पेंट्रेस ॲपमधून डाउनलोड घेतल्यानंतर तुम्हाला हो कॅपकट डाउनलोड करून घ्यायचे. अशा प्रकारे डाउनलोड करून घेतल्यानंतर तुम्हाला आता सॉरी हे सगळ्यांना लॉक करून घेतो आधी पहिलं. लॉक करून घेतल्यानंतर तुम्हाला आता कॅपकट असं बारीक करून घ्यायचे. बारीक करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे यायचे, अशा प्रकारे लावून टाकायचे. लावून टाकल्यानंतर कॅपकटचे आता तुम्हाला काय करायचं आहे, ओके इथे यायचे, ह्याला क्लिक करून टाकायचे. ह्याला क्लिक करून घेतल्यानंतर इथे तुम्हाला एक पेन्सिल म्हणून नाव दिसेल, पेन्सिलचं ऑप्शन इथे यायला असं कोपऱ्याला दाबून घ्यायचे. घेतल्यानंतर असं ब्लॅक साईडचं हटवून जाईल, ब्लॅक कलर हो का, अशा प्रकारे दिसून जाईल. असं ह्याला दाबून खाली घ्यायचे. खाली घेतल्यानंतर आता तुम्हाला हां जे फोटो तुम्हाला दिलेला आहे आता ह्याला काय करायचं आहे, इथे यायचं ब्लॅक साईड म्हणून कलर इफेक्ट द्यायची तुम्हाला. असं करून घ्यायची. आता एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, हां नो पासवर्ड म्हणून नाव टाकायचे. आता नो पासवर्ड. हां आता एवढं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याला फॉन्ट लावून टाकायचे. फॉन्ट लावल्यावर आता तुम्हाला फॉन्ट पण एवढं देईल. आता तुम्हाला हां हा जो फॉन्ट देईन, हा फॉन्ट लावल्यानंतर ओके करून टाकायचे. ओके करून टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता अशा प्रकारे येऊन जायचे, अशा प्रकारे यायचे, अशा प्रकारे द्यायचे. आता तुम्हाला एक सॉरी एक तुम्हाला PNG घ्यावं लागेल अशा प्रकारचा, अशी साईड करून घ्यायची आहे.
हे साईड घ्यायची म्हणल्यावर तुम्हाला आता इथं टाकून द्यायचे अशा प्रकारे. आता ह्याला दाबून खाली घ्यायचे, दाबून खाली घ्यायचे, नंतर लॉक करून टाकायचे आणि ह्याला जे नो पासवर्डचं जे नाव आहे त्याला क्लिक करून घ्यायचे. त्याला क्लिक करून घ्यायचे, नंतर तुम्हाला कलरमध्ये करून घ्यायचे. कलरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ब्लॅक करून टाकायचे. भावना हो का. आता तुम्हाला काय करायचे झालं, आता एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचे, आता सगळं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचे, आता तुम्हाला आता ह्या पेन्सिलवरती यायचे. आता पेन्सिलवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचे, इथे कलर चॉईस करायचे. कलर चॉईस केल्यानंतर आता असे क्लिक करून, सॉरी, कलर चॉईस केल्यानंतर अशा प्रकारे कलर चॉईस करा. कलर चॉईस केल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, असे टिपके द्यायचे अशा प्रकारे, इथं एक, तिथं एक, इथं एक, तिथं एक, अशा प्रकारचे टिपके द्यायचे तुम्हाला. टिपके द्यायचे भाऊ. असे टिपके दिल्यानंतर राईटवर यायचे. राईट केल्यानंतर ह्याला अशा प्रकारे ह्याला आता वाढवून घ्यायचे फुल. फुल वाढवून घेतल्यानंतर ह्याला पण लॉक करून टाकायचे. लॉक केल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, ते अशा प्रकारचं करून टाकायचे. अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचे भावांनो.
भावांनो, आता आपला व्हिडिओ झालेला आहे एकदम खतरनाक. तर भावांनो, thumbnail कसा आवडला तर नक्की सांगायचे व्हिडिओमध्ये आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा आवडला. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केला असेल चॅनलला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचे आणि बेल घंटी ऑलवर टाकून द्यायचे. तर भावांनो, आता भेटूया दुसऱ्या थंबनेलमध्ये व्हिडिओमध्ये.